नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. नवीन कंत्राटी शिक्षक भरतीसाठीची जाहिरात जाहीर करण्यात आलेली आहे. पाहू शकता, कंत्राटी शिक्षक भरती प्रक्रिया पुन्हा सुरू करण्यात आली असून ही जी जाहिरात आहे जालना जिल्ह्यासाठीची आहे. विस्तारित माहिती पाहूयात. राष्ट्रीय हिंदी विद्यालय समिती जालना अल्पसंख्याक संस्था द्वारा संचलित ही जी राष्ट्रीय हिंदी विद्यालय जालना येथे पाहू शकता, संस्थेच्या मान्यताप्राप्त अनुदानित माध्यमिक विद्यालयासाठी खालील जागा भरायच्या आहेत. यामध्ये एक जागा आहे शिक्षण सेवकसाठीची, शिक्षण सेवक हे पद आहे. शैक्षणिक अर्हता पाहू शकता, B S C B Ed विज्ञान वर्ग नऊ, नववी आणि दहावीसाठी आहे. यामध्ये पदसंख्या एकूण एक आहे. मुलाखत दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस रविवारी असणार आहे. मुलाखत घेतली जाईल, सरळ मुलाखत असणार आहे या पदासाठी. दुसरं पद पाहू शकता, एक शिक्षण सेवकसाठीचे आहेत. यामध्ये एक जागा आहे. H S C D Ed T E T पूर्ण असणे आवश्यक आहे. एक जागा यासाठीची सुद्धा आहे. एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रविवारी सरळ मुलाखत घेण्यात येईल. तिसरं पद पाहू शकता, कनिष्ठ लिपिक या पदासाठी पदवीधर M S C I T typing Marathi English चाळीस वर पर मिनिट अकाउंटचे अनुभव असल्यास प्राधान्य असेल. एक जागा यासाठीची आहे. एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रविवारी जी आहे सरळ मुलाखत असणार आहे. तर पाहू शकता, कंत्राटी शिक्षक भरती पुन्हा सुरू झाली असून शिक्षण सेवक या पदासाठीच्या जागा ज्या आहेत, शिक्ष इच्छुक आणि पात्र उमेदवार या भरतीसाठी अर्ज करू शकतात. सरळ मुलाखत एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी असणार आहे. पाहू शकता, शैक्षणिक पात्रता आहे शिक्षण सेवक या पदासाठी B S C B Ed विज्ञान वर्ग नववी आणि दहावीसाठी. त्याचबरोबर शिक्षण सेवकसाठी पाहू शकता H S C D Ed दहावी टी टी ई टी पूर्ण असणे आवश्यक आहे. ही शैक्षणिक अर्हता आहे आणि शैक्षणिक अर्हता असणाऱ्या जे इच्छुक आणि पात्र उमेदवार आहेत त्या कंत्राटी शिक्षक भरतीसाठी जालना जिल्ह्यासाठीच्या या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करू शकतात. सरळ मुलाखतीसाठी हजर राहू शकतात. पाहू शकता, पात्र उमेदवारांनी आपल्या मूळ शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्रासह वरील दर्शवलेल्या दिनांकास मुलाखतीस सकाळी अकरा वाजता राष्ट्रीय हिंदी विद्यालय देवला राजा रोड अग्निशामक दलासमोर जालना येथे स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. या पद्धतीने देण्यात आलेले आहे, ॲड्रेस देण्यात आलेला आहे. उमेदवारांना कोणत्याही प्रकारचे टी ए व डी ए देण्यात येणार नाही. नाव नोंदणी रजिस्ट्रेशन मुलाखतीच्या दिनांकास सकाळी दहा वाजता सुरू होईल. तर अशा पद्धतीने पाहू शकता, सरळ मुलाखत आहे. यासाठी तुम्हाला महत्त्वाचे तुमचे डॉक्युमेंट्स, त्याचबरोबर ॲप्लिकेशन फॉर्मॅट, ॲप्लिकेशन अर्ज घेऊन तुम्हाला वेळेत मुलाखतीसाठी उपस्थित राहायचं आहे. अशा पद्धतीने जी कंत्राटी शिक्षक भरती प्रक्रिया सुरू झाली असून शिक्षण सेवक या पदासाठीच्या या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करू शकता. पाहू शकता अशाच पद्धतीने जे कंत्राटी शिक्षक भरती प्रक्रिया आहे प्रत्येक जिल्ह्यासाठीची सुरू करण्यात येत आहे आणि यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. त्या त्या जिल्ह्याचे ज्या अपडेट्स आहेत हे प्राप्त करण्यासाठी कंत्राटी शिक्षक भरतीबाबतच्या मिळवण्यासाठीच आमच्या नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.